छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांची सुरक्षा रामभरोसे आहे का असा सवाल उपस्थित झालाय. पुंडलिक नगर भागामध्ये एका गुंडाच्या टोळक्यानं एका वीस वर्षाच्या तरुणीचा तिच्या घरात घुसून विनयभंग केलाय. बँकेची परीक्षा देऊन ही मुलगी घरी येत होती आणि त्यावेळी या गुंडांनी घरापर्यंत तिचा पाठलाग केला. त्यानंतर तिच्या घरात घुसून तिच्या आईला चाकूचा धाक दाखवत पीडित तरुणीसोबत अश्लील चाळे केले. तिला ओढून नेण्याचाही प्रयत्न केला. पुंडलिकनगर शिवाजीनगर भागामध्ये गेल्या पाच दिवसातली ही महिला अत्याचाराची आता चौथी घटना आहे. इथली तरुणाई नशेच्या आहारी गेली आहे. वारंवार अशा घटना या ठिकाणी घडतात आणि विशेष म्हणजे या गुंडांच्या टोळक्याला पोलिसांचा सुद्धा धाक उरलेला दिसत नाहीये. त्यामुळे हे प्रकार आता तातडीनं थांबवावेत अशी मागणी इथल्या स्थानिकांनी प्रशासनाकडे केली आहे. पाहूया या भागामध्ये आतापर्यंत घडलेल्या महिला अत्याचाराच्या आणखी काही घटना. तीस जानेवारीला गुंडाची मुलीच्या घरामध्ये त्याने तोडफोड केली. एकतीस जानेवारीला शतपावली करणाऱ्या महिलेला मारहाण करण्यात आली. दोन फेब्रुवारीला महिलेच्या घरातलं सामान रस्त्यावर फेकून देण्यात आलं आणि चार फेब्रुवारीला एका तरुणीचा घरात घुसून विनयभंग केला.